शेवटची रॅली संपून म्हणजे अर्धीवट सोडून मी इथं आलोय, कारण 5 वाजता प्रचार संपतोय. खूप चांगला प्रतिसाद या गेल्या 10-12 दिवसात लोकांनी दिलं. खूप चांगले हे असतील लोक असतील, इतर जे पक्ष जसं स्वराज्य पक्षाने मला पाठिंबा दिला, इतर बऱ्याचशा संस्था आहेत त्यांनी मला पाठिंबा जाहीर केला, त्यांना सगळ्यांचा मी धन्यवाद देतो. आणि एक चांगली ओव्हरऑल माझी जो प्रचाराची प्रक्रिया होती ती आज पार पडली. परवा इलेक्शन आहे, लोकांचा जो प्रतिसाद आहे ते एकंदरीत बघता मला असं वाटतंय की आपण चांगल्या फाईट देऊन निवडून येऊ शकतो. हीच आजची प्रतिक्रिया मला लोकांकडनं कळालेली आहे. दुसरी गोष्ट, जसं माझा विजन मागच्या वेळेस पण मी सांगितलं की माझे 4-5 विजन आहेत फॉर शिवाजीनगर, त्याच्यामध्ये रोड, ट्रॅफिक, पाणी, सुएज लाईन्स आणि हे सगळ्या गोष्टी तर आहेच आहेत, पण development of hospital, schools and international stadium, preserving the nature, plus अशा ह्या ज्या सगळ्या गोष्टी करत असताना जर शिवाजीनगर वासियांनी मला मतदान केलं आणि निवडून दिलं तर 100% या सगळ्या गोष्टी मी या येत्या 5 वर्षात करून दाखवणार आणि एक आयडियल छत्रपती शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघ करता येईल अशी मला पूर्णपणे खात्री आहे. मी माझं असं कुठेच क्लिपिंग नाहीये, धनंजयचीच क्लिपिंग आहे, ती आम्ही क्लिपिंग फक्त फॉरवर्ड केली. काल जे माझ्याकडे बॉन्ड घ्यायला आलते त्यांनी स्वतःच ते व्हिडिओ क्लिप दिली आहे, त्याच्यामध्ये मी काहीच बोललेलो नाहीये. त्यांचीच क्लिप आता जर दुसऱ्यांनी क्लिप फॉरवर्ड केली असेल, मला तर अजून कसली क्लिप किंवा व्हिडिओ माहीत नाही, कारण मी गेले 12 वाजल्यापासून प्रचारात आहे. तर अशी कुठली क्लिप असेल तर त्यांनीच पहिली क्लिपवरती क्लिअरिफिकेशन द्यावं. नाही, त्यांनी काल बॉन्ड घेताना जो व्हिडिओ बाईट केला तेच व्हिडिओ रेकॉर्ड करून आपण फॉरवर्ड केलेलं, त्याच्यावर मला काही आयडिया नाही. मला जे काल बॉन्ड त्यांच्याकडनं चालते, त्यांनी बॉन्ड द्यायला सांगितलं, मी बॉन्ड दिलं, त्यांनीच अनाऊन्स केलं की आमच्या जरांगे पाटलांचा आणि यांच्यातर्फे मराठा संघातर्फे तुम्हाला पाठिंबा आहे, तर तेच मी फॉरवर्ड केले. बाकी मी त्याच्यात काहीच ऍड केलं नाही किंवा एडिट केलेलं नाही.